जगभरातील आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवरती भारताला एकटं पाडण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि या कटकारस्थानामागे मुख्यतः चीन आणि पाकिस्तानचा हात असल्याचं स्पष्ट होते. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या नुकत्याच झालेल्या चीन येथील बैठकीमध्ये याचं ठळक उदाहरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. भारताने दहशतवादाच्या मुद्द्यावरती ठाम भूमिका घेतली, पण येथे पाकिस्तानच्या दबावाखाली तयार केलेल्या संयुक्त निवेदनामध्ये ना काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याचा उल्लेख होता, ना दहशतवादाचा थेट निषेध. म्हणून भारताने हे निवेदन जे आहे स्वाक्षरी न करता फेटाळलेलं आहे, कोणत्याही परिणामाची चिंता न करता. हा केवळ SCO पुरताच म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन पुरताच प्रश्न नाहीये, तर संयुक्त राष्ट्रसंघ, OIC आणि इतर जागतिक संघटनामध्ये सुद्धा चीन आणि पाकिस्तानच्या नेतृत्वाखाली भारताच्या विरोधात पद्धतशीरपणे वातावरण निर्माण केलं जाते. चीन आणि पाकिस्तान एकत्र येऊन भारताची प्रतिमा डागाळण्याचा, भारताला बाजूला ठेवण्याचा डाव खेळताना दिसून येत आहेत. भारत जर अशाच पद्धतीने प्रगती करत राहिला तर आपल्या वर्चस्वाला धक्का बसेल आणि म्हणूनच भारताला रोखण्याचा हा त्यांचा अजेंडा आहे असं सांगितलं जाते. पण प्रश्न असा आहे की भारत खरोखरच या आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवरती बाजूला पडतोय का? काय झाले नेमकं या शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये? भारताची भूमिका काय होती, चीनची भूमिका काय होती, हे सर्व काही आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये संरक्षण मंत्र्यांची बैठक चीन येथे सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये भारत, चीन, पाकिस्तान, रशिया आणि इराण इत्यादी देशांचे संरक्षण मंत्री उपस्थित होते आणि इथे भारताचे प्रतिनिधित्व भारताचे संरक्षण मंत्री rajnath singh यांनी केलेले आहे. 2001 मध्ये चीनच्या शांघाय येथे स्थापना झालेल्या या संघटनेमध्ये भारत, चीन, Russia, Pakistan, Kazakhstan, Uzbekistan, Tajikistan आणि किर्गिस्तान आणि इराण ही सदस्य राष्ट्र आहेत. या संघटनेचा मुख्य उद्देश आहे दहशतवादाविरुद्ध सहकार्य करणं, प्रादेशिक स्थिरता आणि सुरक्षा मेंटेन करणं, सायबर सुरक्षा, ऊर्जा आणि व्यापार तसेच आर्थिक, सांस्कृतिक आणि लष्करी सहकार्य करणं. आता यावेळेस जी बैठक झाली या बैठकीचा अजेंडा होता प्रादेशिक सुरक्षा आणि शांतता राखण्यासाठी चर्चा करण्याचा, दहशतवाद, सीमा सुरक्षा याच्यावरती संयुक्त धोरण आखण्याचा सुद्धा त्यांचा अजेंडा होता. याच्या सोबतीनेच सायबर सुरक्षा आणि ड्रोन तंत्रज्ञानावरती सहकार्य करण्याचा तसेच सदस्य राष्ट्रांमध्ये विश्वास वाढवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाणार होता. आता प्रमुख उद्देश काय आहे तर दहशतवादाविरुद्ध सहकार्य करणं, तसंच अजेंड्यामध्ये सुद्धा दहशतवादाचा उल्लेख आहे. मग याच दहशतवादाच्या मुद्द्यावरती भारताने ठाम भूमिका घेतलेली होती, स्पष्ट भूमिका मांडलेली होती. या बैठकीमध्ये भारताला अपेक्षा अशी होती की शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन मधील सदस्य राष्ट्र एकत्रित येऊन दहशतवादाचा थेट निषेध करतील आणि पहलगाम येथे पाकिस्तानद्वारे करण्यात आलेल्या हल्ल्याचा किमान उल्लेख तरी करतील.
पण बैठकीनंतरच्या संयुक्त निवेदनामध्ये यापैकी कशाचाही उल्लेख नव्हता आणि बलुचिस्तान येथे सुरू असलेल्या एकूण घडामोडींचा मात्र त्याच्यामध्ये उल्लेख होता आणि म्हणूनच भारताने इथल्या संयुक्त निवेदनावरती स्वाक्षरी करण्यास ठामपणे नकार दिला. काय घडलं ते थोडंसं सविस्तर सांगतो. या बैठकीमध्ये चीनचे संरक्षण मंत्री डोंग जून यांनी सध्याचं आंतरराष्ट्रीय राजकारण हे एकतर्फी, अधिक आक्रमक आणि वर्चस्व गाजवण्याच्या दृष्टीनं पुढे सरकत असल्याचं म्हटलं. याच बैठकीमध्ये रशिया आणि इराण यांच्या संरक्षण मंत्र्यांनी जागतिक अनिश्चितता वाढत असताना ही बैठक होत असल्याचं म्हटलं आणि एकूणच मध्य पूर्वेमध्ये जी अशांतता आहे या अशांततेच्या पार्श्वभूमीवरती होत असलेली बैठक महत्त्वपूर्ण असल्याचं सुद्धा म्हटलं. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 2020 नंतर पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांचे संरक्षण मंत्री एकत्रितपणे कोणत्या तरी व्यासपीठावरती आलेले आहेत, उपस्थित राहिलेले आहेत. आता इथपर्यंत सर्व काही ठीक आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा या बैठकीसंदर्भात संयुक्त निवेदनाचा ड्राफ्ट समोर आला, त्यावरती सही करायची होती, त्यावेळेस भारताचे संरक्षण मंत्री rajnath singh यांनी सही करण्यास स्पष्टपणे नकार दिला. कारण या संयुक्त निवेदनामध्ये पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाम येथे केलेल्या दहशतवादी हल्ल्याचा, तिथे 26 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाल्याचा कुठेही उल्लेख नव्हता आणि याच्या अगदी विरोधात बलुचिस्तानमध्ये ज्या काही पाकिस्तानच्या अंतर्गत घडामोडी सुरू आहेत त्यांचा मात्र थेट उल्लेख केला गेला. भारताच्या दृष्टीने हा माइंड गेम एका पद्धतीने भारताच्या दहशतवाद विरोधी आक्रमक भूमिकेला बोथट करण्याचा प्रयत्न होता. rajnath singh यांनी तिथे उपस्थित असलेल्या सर्व देशांच्या संरक्षण मंत्र्यांना स्पष्टपणे सांगितलं की दहशतवाद या मुद्द्यावरती झिरो टॉलरन्स हवा. भारताची एकूण भूमिका आपल्याला सविस्तर समजून घेणं गरजेचं आहे. भारताने सही का केली नाही यामागचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे दहशतवाद या मुद्द्याला धरून वापरलेली बोथट भाषा, ती सुद्धा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरती. पहलगाम येथे हल्ल्याचा त्याच्यामध्ये उल्लेख तर नव्हताच, पण याच्या सोबतीनं या निवेदनामध्ये क्रॉस बॉर्डर टेररिझम या संदर्भात सुद्धा स्पष्ट भूमिका घेण्यात आलेली नव्हती. तसंच हे देश दहशतवाद्यांना खतपाणी घालत आहेत, यासोबतच त्यांना पोचताना दिसून येत आहेत, मग ह्या देशांविरोधात ठाम भूमिका सुद्धा घेण्यात आलेली नव्हती. संरक्षण मंत्री rajnath singh यांनी स्पष्टपणे सांगितलं, terrorism must not be used as a policy tool, warning there should be no place for double standards. म्हणजे दुटप्पी भूमिका घेऊ नका हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. इथे भारताद्वारे झिरो टॉलरन्स पॉलिसीचा पुनरुच्चार केला गेला. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने स्वसंरक्षणार्थ दहशतवादी तळांवरती केलेल्या हल्ल्याचा उल्लेख केला गेला, पण जॉईंट स्टेटमेंटमध्ये याचा कुठेही उल्लेख नसल्यामुळं rajnath singh यांनी कुठेही सही केली नाही.
शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन ही संघटना सर्वांच्या सहमतीनं काम करते. ज्या अर्थी भारतानं जॉईंट स्टेटमेंटवरती सही करण्यास नकार दिला, त्या अर्थी the meet concluded without any joint declaration, म्हणजे भारताने सही केली नाही म्हणून संयुक्त निवेदन जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं नाही. आता या सर्व कृतीमध्ये भारताचे संरक्षण मंत्री rajnath singh यांनी फार महत्त्वपूर्ण असा मेसेज दिलेला आहे. पहिला मुद्दा असा आहे की दहशतवाद आणि शांतता हे एकत्रित राहू शकत नाही. त्याच्यामुळं जे देश दहशतवाद्यांना पोचतात, त्यांना बळ देतात, त्यांना पुरस्कृत करतात, त्यांच्या विरोधात जबाबदारी निश्चित करून योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे, हे आपण तिथं ठामपणे मांडलेलं आहे. यासोबतच त्यांनीही स्पष्ट केलेलं आहे की दहशतवादाचं केंद्र आता अजिबात सुरक्षित नाही आणि आम्ही हे केंद्र उद्ध्वस्त करण्यास मागे पुढे पाहणार नाही. एखाद्या देशास नामोहरम करण्यासाठी दहशतवादाचा होत असलेला वापर याचा सर्वांनी एकत्रितपणे निषेध करणं गरजेचं आहे आणि दुटप्पी भूमिका घेऊन चालणार नाही, हेही भारताने स्पष्ट केलं. भारताने इतर सर्व उपस्थित सदस्यांना आवाहन केलं की radicalisation, drone assisted threats, hybrid warfare याच्या विरोधात सर्वांनी स्पष्ट आणि सातत्यपूर्ण भूमिका घ्यायला हवी. भारताच्या दृष्टीने या सर्व विषयांमध्ये जबाबदारी अर्थात अकाउंटेबिलिटी फार महत्त्वाची आहे. आता या जॉईंट स्टेटमेंटमध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, म्हणजे बघा इथे भारतावरती झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा थेट उल्लेख नाही, पण बलुचिस्तानमध्ये होत असलेल्या घडामोडींचा मात्र उल्लेख आहे. याचा अर्थ असा होतो की बलुचिस्तानचा याच्यामध्ये उल्लेख करून पाकिस्तान आणि चीन भारताला एका पद्धतीने काउंटर करतायत. यासोबतच लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद यांसारख्या संघटनांचा सुद्धा या संयुक्त निवेदनामध्ये उल्लेख नाही, त्यांचा निषेध नाही. चीनकडून असा दावा केला जात आहे की चीनने या बैठकीमध्ये न्यूट्रल आणि सर्वसमावेशक भूमिका घेतली. त्यांनी भारतालाही दुखावण्याचा प्रयत्न केला नाही आणि पाकिस्तानलाही दुखावण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी कोणत्याही स्पेसिफिक टेरर अटॅकचा उल्लेखच केला नाही. उलट सायबर अटॅक आणि ड्रोन अटॅक याच्यासाठी मिलिटरी लेवलवरती कोऑर्डिनेशन होण्यासंदर्भात अपेक्षा व्यक्त केली आणि हे सर्व करत असताना त्यांनी डायरेक्टली टेररिझम हा शब्द वापरलाच नाही. आता याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की भारतावरती पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी जो काही हल्ला झालेला आहे त्याला अप्रत्यक्षपणे चीनने पाठिंबा दिलेला आहे. आता या संपूर्ण विषयामध्ये स्पष्टपणे दिसून येतंय की चीन हा मुद्दामहून दहशतवाद या विषयामध्ये स्पष्ट आणि कठोर भूमिका घ्यायला तयार नाही. याच्याद्वारे चीन एका पद्धतीने पाकिस्तानला सांभाळून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि चीन डिप्लोमॅटिकली पाकिस्तानला प्रोटेक्ट सुद्धा करतोय. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये चीनने ही जी काही न्यूट्रल भूमिका घेत असल्याचं सोंग घेतलेलं आहे, याच्याद्वारे त्यांनी multilateral cooperation, military exercises, economic projects like Belt and Road Initiative याच्यावरती जास्त चर्चा कशी घडवून आणता येईल याच्यासाठी प्रयत्न केल्याचं दिसून येते. आता ह्या सर्व चर्चेमधून हे स्पष्ट दिसतंय की शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये भारताला दहशतवाद या मुद्द्यावरती एकटं पाडण्याचा प्रयत्न झालेला आहे, ज्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. उलट ही एक कॅल्क्युलेटेड जिओपॉलिटिकल स्ट्रॅटजी आहे असं सांगितलं जाते. दहशतवाद या मुद्द्यावरती घेतलेली भारताची झिरो टॉलरन्स पॉलिसी ही पाकिस्तान, चीन आणि रशिया या सर्वांसाठीच अडचणीची आहे आणि तरीसुद्धा भारतानं दहशतवाद या मुद्द्यावरती ठाम आणि खंबीर भूमिका घेतलेली आहे, ती सुद्धा at the cost of diplomatic friction. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये राजनैतिक पातळीवरती याचे पडसाद हे निश्चितपणे उमटणार आहेत. एका आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरती भारताला झुकवण्याचा प्रयत्न झालाय, पण भारत दहशतवाद या मुद्द्यावरती झुकलेला नाही हे आज स्पष्ट दिसलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.